Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष गुरुवार, दुसरा गुरुवार आहे आज. तर आज माझी पूजेची मांडणी कशी झाली आणि मी कशी मांडणी केली ही माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ती हिट करा, त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर अशा प्रकारे माझी जी पूजा मांडणी आहे ती मांडून झाली होती. सकाळी नऊ वाजता मी सुरुवात केली आणि त्यानंतर दहा वाजेपर्यंत माझी जी मांडणी आहे ती पूर्णपणे झाली. आणि जी गेल्या पहिल्या गुरुवारी मी जशी मांडणी केली होती त्यामध्ये मी काहीच बदल नाही केला. फक्त जो ब्लाऊज पीस आहे तो मी ऑरेंज कलरचा वापरला होता. तर माझ्याकडे ब्लाऊज पीसचे ऑप्शन खूप सारे आहेत आणि तुमच्याकडे पण असतील तर तुम्ही नक्कीच वापरा. तर हा रेड कलरचा आहे आहे ऑरेंज कलरचा गेल्या गुरुवारी मी वापरला होता. तर रेड कलरचा, रेड मरून कलर असा आहे, डार्क कलर, तो मी वापरला. आणि त्यानंतर जशी जी आपण सुपारी वगैरे गेल्या गुरुवारी मुखवटा वगैरे आणि जे वापरले होते त्याच वस्तू वापरल्या. ओटीचं सामान पण मी परत तेच वापरलं. त्याच्यानंतर फुलं वगैरे तर पाच फळं वगैरे आपण नवीन आणतो तर ते नवीन आणलं होतं. आणि त्यानंतर देवाची भांडी वगैरे आहे ती मी रात्रीच तयारी करून ठेवली होती. देवाची भांडी, दिवे वगैरे रात्रीच घासून ठेवले होते, त्यामुळे घाई नाही होत आणि आपलं काम आहे ते टायमावर होऊन जातं. आपली जी पूजा मांडणी आहे ती टायमावर होऊन जाते. तर त्यानंतर मी रांगोळी वगैरे काढली. तर ही रांगोळीचा साचा जो मला विचारला होता एका ताईने की कुठून आणला तुम्ही, महालक्ष्मी प्रसन्न म्हणून हा रांगोळीचा साचा आहे. हा फक्त दहा रुपयाचा आहे आणि हा मी कोल्हापूर मार्केटला गेले होते तेव्हा मी आणला होता आणि याची प्राईस फक्त दहा रुपये आहे. आणि हा तुम्हाला इथे पण मिळून जाईल. जर तुम्ही मार्केटमध्ये जिथे देवाचं सामान वगैरे मिळतं, रांगोळी मिळते त्या ठिकाणी पाहिलं तर नक्कीच मिळेल. नाहीतर दिवाळीमध्ये पण तुम्ही खरेदी करू शकता, ॲडव्हान्समध्ये खरेदी करू शकता, तर तिथेही तुम्हाला मिळेल. पण रांगोळीची जिथे मिळते त्या ठिकाणी तुम्हाला हा रांगोळीचा साचा मिळून जाईल. तर मी हा रांगोळीचा साचा कोल्हापूर मार्केटमधून आणला होता, तर माझ्याकडे हा आहे.
तर जिथे पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करायची आहे, आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि त्यावर स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू वाहायचं आहे आणि आपल्याला त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचं आहे. हे मी गेल्या गुरुवारीही तुम्हाला सांगितलं होतं, पण या गुरुवारी पण सांगते, का एखाद्याचं पाहून नसेल झालं तर नक्कीच त्यांना माहिती मिळेल. तर मी सगळ्यात अगोदर यावर स्वस्तिक काढलं आणि हळदी कुंकू वाहून मी त्यावर पाट आहे माझ्याकडे तो ठेवला आणि त्याच्यानंतर पाटावर माझ्याकडे ऑरेंज ऑरेंज कलरचं वस्त्र होतं ते मी वापरलं. ते नवीन आहे, मी देवासाठीच आणलं आहे आणि हे कॉटनचं आहे आणि मी हे त्या देवासाठीच वापरणार आहे म्हणून मी हे ऑरेंज कलरचं वापरलं. लास्ट टाईम पण मी हेच वापरलं होतं. जर तुमच्याकडे चौरंग असेल तर तुम्ही चौरंग नक्की वापरा आणि त्यावर देवाचे जे आसन ठेवायचं असेल तुमच्याकडे तर तुम्ही तेही वापरू शकता. तुमच्याकडे जे उपलब्ध आहे त्याने तुम्ही पूजा करू शकता. असं काही नाही की वेगळंच खरेदी केलं पाहिजे किंवा किंवा वेगळंच काही नवीन आणलं पाहिजे. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याने पूजा करायची आहे. तर हे जे वस्त्र आहे हे मी ऑलरेडी आणलं होतं, माझ्याकडे ऑरेंज कलरचं आहे, ऑरेंज मरून कलरचं आहे. असं नाही की एकदम ऑरेंज कलर आहे, कारण शक्यतो पिवळा रंग किंवा लाल रंग असेच वापरतात. तर लक्ष्मीकारक आहे पिवळा रंग, लाल रंग पण लक्ष्मीचा आवडता कलर आहे, तर तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर कलश घेतला, त्यामध्ये हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहून मी आंब्याची पानं ठेवली आणि त्यानंतर गेल्या गुरुवारी जो पहिला गुरुवार होता तो वापरला होता नारळ, तोच मी वापरणार आहे. त्यानंतर ही रांगोळी काढली मी पाटाभोवती, कारण माझ्याकडे जी रांगोळीची गाळण आहे प्लास्टिकची तीच मी वापरते, कारण ह्याने रांगोळी छान एकदम पाडली जाते. तर मी हीच वापरते नेहमी, मी हीच वापरते गाळण आणि मी स्पेशल रांगोळीसाठीच घेतलेली आहे आणि तुम्हीही वापरू शकता किंवा दुसरं पण ऑप्शन येतं, खूप सारं ऑप्शन्स आहेत आहेत आता रांगोळीमध्ये. एक अशी डब्बीसारखी पण येते गाळण, ती पण तुम्ही वापरू शकता. तर ही गाळण खूप इझी पडते आणि मला रांगोळी काढण्यासाठी. तर मी रांगोळी घेतली आणि पिवळा कलर मला खूप आवडतो, लक्ष्मीला पण खूप आवडतो पिवळा कलर. माता लक्ष्मीचा पिवळा कलर हा फेवरेट कलर आहे, लाल कलर पण फेवरेट कलर आहे. तर तुम्ही या दोन कलरपैकी किंवा तुमचा आवडता कोणताही कलर रांगोळीसाठी वापरू शकता. तर मी हे श्री श्री महालक्ष्मी प्रसन्न हा साचा माझ्याकडे होता, मी कोल्हापूर मार्केटमधून आणला होता. फक्त दहा रुपये किंमत आहे याची, जास्त महागी नाही. तर त्याच्यावर मी लाल रंगाने श्री महालक्ष्मी प्रसन्न काढून घेतलं, तिन्ही जागी मी काढून घेतलं.
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, श्री महालक्ष्मी प्रसन्न माझ्याकडे होते. त्यानंतर गेल्या गुरुवारी मी पावलं वापरली होती. पावलांचं तर मिळतंच नॉर्मली, प्लास्टिकचा जो साचा असतो, हा जाळीचा साचा आहे, प्लास्टिकचा पण साचा येतो, पण त्यामध्ये रांगोळी आहे ती नीट पडत नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही तुमच्याकडे उपलब्ध असेल तो वापरा. त्यानंतर मी ही रांगोळी काढून घेतल्यानंतर रांगोळी काढल्यानंतर मी दुसरी जी कामं आहेत ती करायला घेतली. मी सगळं सामान जवळ घेतलं होतं, त्यामुळे मला खूप इझी पडलं. जर तुम्हाला मांडणी करायची असेल तर सगळं सामान जे आपल्याला लागणार आहे ते जवळ घ्यावं, म्हणजे हाताशी ठेवावं. त्यामुळे आपल्याला खूप वेळा असं बसलेलं असताना उठता नको, उठायला नको, किंवा आपल्याला हाताशी असलं की प्रत प्रत्येक वेळी आपल्याला जे लागेल ते मिळेल. तर ही माझी रांगोळी झाल्यानंतर मी कलश जो स्थापन केला करायचा आहे त्याची तयारी केली. आणि मी लास्ट टाईममध्ये सविस्तर तुम्हाला माहिती दिली होती साडीची घडी कशी करायची. तर हा जो ब्लाऊज पीस आहे मी नवीन वापरणार होते, त्यामुळे मला जरा वेळ लागला, कारण ह्याची घडी बसत नव्हती, तर मला त्यावर इस्त्री करावी लागली. गेल्या वेळी पण मी तुम्हाला सांगितलं होतं घडी बसली नाही तर इस्त्री करा. त्यामुळे घडी आहे आणि जी घडी एकदम व्यवस्थित बसते इस्त्रीने, तर तुम्ही नक्कीच इस्त्रीचा वापर करू शकता. पण जर इस्त्रीने कप ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो पण जळू शकतो, म्हणून नॉर्मल इस्त्री करा. जर कपडा वेगळा असेल तर काही जळणारा कपडा असतो तो नका वापरू, कॉटनचा वापरा किंवा इतर ब्लाऊज पीसचा कपडा तुम्ही कोणताही कलर तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्यानंतर मी साडी पूर्णपणे नेसवली होती, जे सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मी पहिला जो गुरुवार आहे त्यामध्ये सांगितलं आहे की साडी कशी नेसवायची आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही साडी नेसवू शकता. त्यानंतर जे ओटीचं सामान आहे ते मी वापरलं. गेल्यावेळी मी हे सांगितलं होतं, हे ओटीचं सामान आहे, मी कोल्हापूर मार्केटमधून आणलं होतं आणि पाच फळे आहेत ती नवीन आणली. त्यानंतर माझी मांडणी झाली होती, फक्त मला वेणी देवीला घालायची होती, तर मी यावेळी पिवळ्या रंगाची वेणी आणली होती आणि माझी मांडणी पूर्णपणे झाली. तर तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे मी दोन पानं खायची पानं मांडली आहेत, त्यावर फुलं ठेवली आहेत, त्यामुळे तुम्हाला ती दिसत नाही आहेत. आणि यानंतर मी जी ज्वेलरी आणली होती कोल्हापूर मार्केटमधून, हे क्लिप आहेत, हे सेफ्टी पिन आहेत, ते मी वरती लावलेले आहेत, त्यामुळे ज्या घड्या आहेत त्या व्यवस्थित बसलेल्या आहेत आणि तुम्हाला दिसत त्याच्यावर वर्क केलेलं आहे, त्यामुळे ह्या सेफ्टी पिना दिसून नाही येत आहे, ती ज्वेलरीसारखीच वाटत आहे. त्यानंतर नथ आकाराचं जे मंगळसूत्र आहे ते मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याचं पेंडंट नथाचं आहे, म्हणजे जी नथ आपण घालतो तसंच पेंडंट आहे, तेही मी वापरलं. तर मी विचार केला होता हेच वापरणार, त्यानंतर मार्गशीर्ष संपल्यानंतर मीही वापरेन, सध्या मी नाही वापरणार. जर तुमच्याकडे असतील दागिने तुम्ही वापरू शकता किंवा तुमचे खरे दागिने असतील तेही वापरू शकता.
जे तुम्हाला आवड आहे ते दागिने तुम्ही वापरू शकता. त्यानंतर माझी मांडणी संपूर्ण झाली होती. त्यानंतर मी पूजा केली, आरती केली, धूप दाखवलं, अगरबत्ती दाखवली आणि त्यानंतर माझी पूजा जी आहे ती पूर्ण झाली. त्यानंतर पाच फळं आहेत, मी एक दिवा ऑलरेडी लावला होता. त्याच्यानंतर दिवे पेटवले. ज्या समया आहेत माझ्याकडे मी जेजुरीवरून आणल्या होत्या. या समई मी दोन आणल्या होत्या. त्या दोन्ही साईडला मी खूप छोट्या अशा मीडियम आकाराच्या समई आहेत माझ्याकडे, त्या मी वापरल्या. त्यानंतर मातीचे दिवे मी रिपेंट केले होते, ते वापरले आणि माझी जी पूजा आहे ती कंप्लीट झाली. त्यानंतर जे मातीचे दिवे अण रिपेंट केले होते मी पिवळ्या कलरचे, ते मी यावर पुढे मांडले आणि एक काचेचा दिवा होता, म्हणजे तो विझणार नाही, तो मी पुढच्या साईडला ठेवला. अशा प्रकारे माझी मांडणी आहे ती पूर्ण झाली होती. त्यानंतर मी दूध वगैरे देवीसमोर ठेवलं आणि त्याच्यानंतर दूध, साखर असं खूप सारं आहे, तुम्ही ठेवू शकता. जर तुम्ही प्रसाद बनवला असेल सकाळीच तर प्रसादही ठेवू शकता. मी संध्याकाळी प्रसाद बनवते तेव्हा मी संध्याकाळी ठेवेन. तर संध्याकाळी आरती झाल्यानंतर मी हा प्रसाद ठेवणार आहे. त्यानंतर मी कथा आहे ती पण सकाळीच वाचली आणि त्यानंतर संध्याकाळी पण एकदा वाचते. तर मी ही सर्व तयारी कशी करते तर हे प्रश्न मला कमेंटमध्ये विचारलं होतं. तर स्पर्शचं स्कूलचं टायमिंग आहे बारा ते दोन, या वेळेत तो स्कूलमध्ये असतो, त्या वेळेतच मी ही तयारी करते, यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवते आणि आवाजही देते. तर अशी आहे माझी पूजा झालेली आहे आणि मी तुमच्या कमेंटला पण उत्तर दिलेलं आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा झाली आहे. तर नक्कीच नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन आहे ती हिट करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.